हरे कृष्ण. आजच्या या संतवाणी कार्यक्रमात आपल्या सर्व भाविक भक्तांचं, वैष्णवांचं मी स्वागत करतो. आपण डॉक्टर ब्रिजेश जोशी यांच्या प्रवचनामध्ये साधूंचे गुण हा भाग बघत आहोत. यापूर्वी आपण कृतज्ञता, नम्रता आणि करुणेचा एक भाग पाहिलेला आहे आणि करुणा या गुणाचाच दुसरा भाग आज ते आपल्याला सांगणार आहेत. बघूया ते आपल्याला काय सांगतात. स्वागत आहे प्रभूजी आपलं.
हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर परवाच्या सत्रामध्ये आपण चर्चा करत होतो ती म्हणजे करुणा. आणि या करुणा या विषयावर चर्चा करत असताना आपण काही गोष्टी पण बघितल्या होत्या. त्यामध्ये सगळ्यात मोठं करुणेचं आपण उदाहरण जे बघितलं होतं ते म्हणजे भगवान शंकरांचं. आणि भगवान शंकरांनी स्वतः हलाहल प्राशन करून देवांना अमृत दिलं होतं. आणि आपण हे सुद्धा बघितलं होतं की जेव्हा आपली जे काही शुद्धीकरण करायचं असेल तर शुद्धीकरण करायचं असताना सगळ्यात प्रथम म्हणजे विष बाहेर पडतं आणि ते विष बाहेर पडणं फार गरजेचं आहे. विष जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्या हृदयाचं शुद्धीकरण देखील होत नाही. तर विष आपल्या दृष्टिकोनातून कुठलं आहे? तर विष म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह आणि मत्सर. हे जर आपण गुण अवगुण बघितले तर हे सगळे आपण अवगुण म्हणजेच आपलं विष आहे आणि हे विष आपल्या हृदयातून बाहेर पडलं पाहिजे. आणि विष बाहेर पडून सगळ्यात महत्वाचं ते काय, तर आपल्या हृदयामध्ये अमृत आलं पाहिजे. आणि अमृत म्हणजे काय, तर इतरांबद्दल आपल्या मनामध्ये करुणा निर्माण व्हायला पाहिजे. पर दुःखे दुःखी पर सुखे सुखी म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या दुःखामध्ये आपल्याला दुःख हे वाटलं पाहिजे, आपल्याला ते अनुभवता यायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने जर कोणाला सुख मिळत असेल तर त्या सुखामध्ये आपण देखील सुखी झाला पाहिजे. परंतु आपण कलियुगामध्ये आहोत आणि कलियुगामध्ये जर आपण बघितलं तर याच्या विरुद्ध सचित्र आपल्याला नेहमी बघायला मिळत असतं. भौतिक जगामध्ये काय होतं, तर जेव्हा कोणाचा उत्कर्ष होत असेल तर मनुष्य प्राण्याच्या हृदयामध्ये त्याच्याविषयी ईर्ष्या तयार होत असते, ईर्ष्येचा भाव तयार होत असतो. आणि जर कोणाला जर काही दुःख होत असेल तर त्या दुःखामध्ये बरं झालं याच्या प्रती, असंच व्हायला पाहिजे होतं, हीच याच्या कर्माची फळं आहेत, अशा पद्धतीने आपण त्या गोष्टीला बघत असतो. तर सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर पर दुःखे दुःखी पर सुखे सुखी अशा पद्धतीचे भाव हे आपल्या मनामध्ये तयार होणं हे म्हणजेच आपण स्वतःला करुणा आपल्या हृदयामध्ये तयार होणं गरजेचं आहे. मागच्या सत्रामध्ये आपण हे देखील बघितलं होतं की काही व्यक्ती हे नक्कीच त्यांच्या हृदयामध्ये करुणा असते, पण करुणा असल्यावर ते इतरांना काही वस्तू देत असतात, काही गोष्टी देत असतात. आणि जेव्हा देत असतात म्हणजे आपण उदाहरण बघितलं होतं की मंदिरासाठी आपण काहीतरी करत आहोत, भगवंतासाठी करत आहोत, त्याच्यासाठी त्या सुद्धा गोष्टीचा आपल्याला कधी कधी आपण हे करत आहोत अशा पद्धतीचा अभिमान आपल्या मनामध्ये येत असतो. आणि तो अभिमान येणं हे देखील एक आपल्या कमकुवतपणाचं लक्षण आहे. आपलं जे हृदय आहे हे कमकुवत असल्याचं लक्षण आपल्याला दिसून येत असतं. आणि आपण जेव्हा काही करत असतो तेव्हा आपल्याला असं वाटत असतं की आपल्याबद्दल इतरांनी आदर बाळगला पाहिजे, आपल्याबद्दल कोणीतरी कृतज्ञता बाळगली पाहिजे, अशा पद्धतीचे भाव हे आपल्या मनामध्ये येत असतात, मनुष्य प्राण्याच्या मनामध्ये येत असतात. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं ते काय आहे, तर साधूंच्या गुणामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ती काय असते, तर ती करुणा. सगळ्यात महत्वाची असते ती करुणा, कारण ते आपल्याला जे सगळ्यात महत्वाचं असं दान आहे ते दान आपल्याला देत असतात, त्या मार्गामध्ये आपल्याला आणत असतात. आणि तो मार्ग म्हणजे तो कोणता असतो, तर तो मार्ग म्हणजे हरिनामाचा मार्ग असतो. हरिनाम हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं असं ऍसेट आपण म्हटलं पाहिजे. आपल्या जीवनातली ही सगळ्यात मोठी अशी मौल्यवान गुंतवणूक आपण त्याला म्हणू शकतो, तर ती आपल्याला आयुष्यात मिळते. आपण उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्या या मीटिंगमध्ये अगदी लहान मुलं देखील आहेत आणि वयस्कर वृद्ध मंडळी देखील आहेत. प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला हरिनाम हे कोणत्या वेळेत मिळालेलं आहे, आपल्या जीवनाच्या कोणत्या टप्प्यात आपल्याला ते मिळालेलं आहे आणि त्याच्यावरून आपल्यावर करुणा ही भगवंताची किती झालेली आहे ते आपल्या लक्षात येईल. जी असतील आणि जे आपल्या मीटिंग मधून काहीतरी श्रवण करण्याचा प्रयत्न करत असतील तर आपण म्हणू शकतो की त्यांच्यावर साधूंची कृपा, भगवंताची कृपा ही सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. कारण त्यांना या जन्मामध्ये आल्यानंतर काही कालावधीतच त्यांना सत्संग हा लाभायला लागलेला आहे. आणि सत्संग म्हणजे काय, तर चांगला संघ, भगवंताच्या भक्तांचा संघ हा त्यांना लाभायला लागलेला आहे आणि त्याचमुळे त्यांच्यावर करुणा झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. नक्कीच जे वयस्कर असतील त्यांच्यावर देखील ही करुणा झालेली आहे आणि त्या करुणेबाबतच किंवा त्या करुणा मिळाल्यामुळेच आपण हरिनाम हे जपत आहोत, हे सगळ्यात महत्वाचं असं आपण आपलं लक्षण आपल्यावर करुणा झाल्याचं आहे असं आपण म्हणतो. आपण चांगलं असलं पाहिजे, आपण परोपकारी असावं, आपण धर्मनिष्ठ असलं पाहिजे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना वाटत असलं पाहिजे, आपल्याला सगळ्यांना असं वाटत असतं. परंतु मानवी जीवन यामध्ये सगळ्यात मोठं दान हे आपल्याला माहिती आहे. तर आपण समजा दानांचा विचार केला की आपल्या हृदयामध्ये करुणा उत्पन्न झालेली आहे, तर आपण असं म्हणू शकतो की शरीरासाठी दान, मनासाठी दान. नंतर आपण असा जर विचार केला तर सगळ्यात चांगला असा उपक्रम आपण म्हणू शकतो की एखादी व्यक्ती पुन्हा उपाशी राहणार नाही त्यासाठी आपण दान केलं पाहिजे. परंतु सगळ्यात महत्वाचं हे आहे की एखाद्या व्यक्तीला तुम्ही जर भोजन दिलं, त्याला जर प्रसाद दिला, तर त्याची त्या वेळेची भूक ही भागली जाईल. परंतु जर तुम्ही त्याला ज्ञान दिलं, त्याला जर ज्ञान अवगत करून दिलं, तर महत्वाचं म्हणजे काय, तर ती व्यक्ती ही ज्ञान संपादन करून त्याचा उपयोग पुढच्या भविष्याच्या जीवनासाठी करू शकते. म्हणूनच महत्वाचं ते काय आहे, तर आपण एखादा जो अज्ञानी असेल त्याला सगळ्यात महत्वाचं काय, तर त्याला भक्ती भावनेचं ज्ञान करून देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि व्यक्तीच्या मूळ आध्यात्मिक चेतनेचं पुनरुज्जीवन आपण कसं करू शकतो याच्याबाबतचं जर आपल्याला ज्ञान द्यायचं असेल तर आपण ते दिलं तर ती फार महत्वाची करुणा ठरेल त्या व्यक्तीच्या बाबतीत. त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये पुन्हा कधीही एकटं पडावं लागणार नाही. आपणा सगळ्यांना माहिती आहे की जर आपण कृष्ण नाम जर देत गेलो तर आपण कोणापासून आलेलो आहोत, आपण भगवंताचे एक कण आहोत आणि आपण त्याच्यापासून विभक्त झालो आहोत आणि आपण इकडे आपल्या भौतिक सुखाचा आनंद घेण्यासाठी या पृथ्वी तलावर आलो आहोत. हे जेव्हा आपल्याला ज्ञान अवगत होतं तेव्हा आपल्याला पुन्हा कुठे जायचं आहे याचं जे ज्ञान झालेलं असतं आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे अशा पद्धतीचं ज्ञान जर आपण एखाद्या अज्ञानी व्यक्तीला जर देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी जर तो अवगत केला तर त्या व्यक्तीच्या प्रती ही फार मोठी अशी करुणा ही ठरू शकते. दान आपण असं म्हणू शकतो की आपण शरीरासाठी दान देतोय, मनासाठी दान देतोय आणि आत्म्यासाठी दान देतोय. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर अन्न, निवारा. म्हणजे आपण सगळ्यांनीच जेव्हा शाळेमध्ये गेलो होतो, आपण सगळे शाळेत जात असताना समाजशास्त्र, त्याच्यामध्ये नागरिकशास्त्र हा विषय शिकलेला आहे. आणि आपण असं म्हणतो की अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. नक्कीच आपण असं म्हणू शकतो की या भौतिक जगामध्ये जर आपल्याला जगायचं असेल तर अन्न, वस्त्र आणि निवारा या भौतिक गोष्टी आहेतच, त्याला आपण नाकारू शकत नाही. परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर आत्म्या म्हणजे आपल्या शरीराचं जे काही भौतिक जगामध्ये जी गरज आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा, ती आपण नाकारू शकतच नाहीयेत. पण त्याचबरोबर आपला जो आत्मा आहे त्या आत्म्याला सगळ्यात महत्वाचं असं खाद्य ते कोणतं आहे, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर आपल्या आत्म्याला आध्यात्मिक जीवनाचं, आपलं आध्यात्मिक जीवन कसं असलं पाहिजे, त्याच पद्धतीने त्याची जी गरज ती काय आहे, ती गरज आपण जर त्यांना समजावून दिली तर सगळ्यात महत्वाची ही करुणा त्यांच्यासाठी ठरू शकते. जर आपण बघितलं, आज अनेक श्रीमंत लोक आहेत या जगामध्ये, भरपूर श्रीमंत लोक आहेत, परंतु जर आपण आध्यात्मिक दृष्ट्या जर त्यांच्याकडे बघितलं तर ते गरिबांपेक्षाही जास्तीत जास्त गरीब आहेत.
गरिबांना त्यांच्या शरीरासाठी आवश्यक ते हे द्यायलाच हवं, परंतु श्रीमंत ज्या व्यक्ती आहेत, ज्या भौतिकदृष्ट्या श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा, अडका, जमीन, जुमला, दाग दागिने सगळं काही भरपूर आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं ते काय आहे, ते आध्यात्मिक दृष्ट्या जास्त गरीब आहेत आणि त्यांनाही त्रास होत आहे. सगळ्यात महत्वाचं असं काय आहे, तर एक मोठा सर्वे करण्यात आला होता आणि अमेरिकेमध्ये असा एक सर्वे करण्यात आला होता की लोकांना 80% लोकांना जवळजवळ झोप येण्यासाठी झोपेच्या गोळ्या घ्यायला लागतात. याचं कारण ते काय? कारण या भौतिक जगामध्ये लोकांना एवढा पैसा, एवढी प्रतिष्ठा, त्यांच्याकडे एवढी मोठमोठी सुंदर घरं आहेत, त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांच्यासाठी भौतिक जगामध्ये रक्षण करण्यासाठी त्यांच्याकडे स्वतःचे बॉडीगार्ड्स आहेत, त्यांच्याकडे त्यांचे अंगरक्षक आपण म्हणतो ते आहेत, सुरक्षा उपकरणं आहेत, त्यांच्याकडे मोठमोठी वाहनं आहेत, चांगल्या चांगल्या प्रकारच्या गाड्या आहेत, परंतु त्यांची जी अवस्था आहे ती अवस्था ही फार दयनीय आहे की त्यांना झोप देखील येत नाही आणि झोप येण्यासाठी त्यांना गोळ्या घेण्याची गरज असते. परंतु त्याच विरुद्ध आपण जर बघितलं तर काही लोक अशी असतात, म्हणजे जे गरीब असतात, जे अंग मेहनत करत असतात, दिवसेंदिवस मेहनत करून ते हातावर काम करून ते जगत असतात आणि त्यांना रात्रीची झोप ही जेव्हा पाठ जेव्हा ते टेकतात तेव्हा पडल्या पडल्या त्यांना झोप लागते. सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न निर्माण होतोय की मग या जगामध्ये सुखी ते कोण आहे आणि आयुष्यामध्ये कोणाला जास्त मनशांती मिळत आहे. समाजातील सर्व क्षेत्र जे आहेत, मग ते असो गरीब आणि मग ते असो श्रीमंत, सगळ्यांना महत्वाची गरज ती काय आहे, तर त्यांना अतींद्रिय ज्ञान जे आहे, आध्यात्मिक ज्ञानाची ही गरज आहे. आपण जी गोष्ट बघितली होती मागच्या सत्रामध्ये, त्या सत्रामध्ये आपण बघितलं होतं की एका बागेमध्ये एका मुलाला सुरवंट दिसतो आणि तो त्याचं निरीक्षण करत असतो आणि त्याला आढळलं की सुरवंटावर कठीण कवच आहे आणि तो त्या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी धडपड करत आहे. आणि तो जेव्हा धडपड करत असतो तेव्हा तो बाहेर येतो, म्हणजे तो मुलगा घरात जाऊन बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर तो एका कात्रीने त्याचं जे आवरण असतं ते काढून टाकतो.
पण तो सुरवंटाच्या तो जो प्रयत्न करत असतो त्या प्रयत्नाने तो प्रभावित झालेला असतो आणि त्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून तो त्याला मदत करतो, पण सुरवंट बाहेर येतो. सुरवंट बाहेर येतो, परंतु काय होत आहे तर तो तिकडे महत्वाचं काय की त्याचे पंख विकसित त्याचे होत नाहीये. त्या सुरवंटामध्ये त्याचे पंख एवढे ताकदवार होऊ शकत नाहीत की ते पंख त्या सुरवंटाचं जे फुलपाखरू होणार आहे ते वजन घेण्याच्या क्षमतेचं होत नाहीये. त्याच पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये संघर्ष करत असतो आणि तो तेव्हा बघणाऱ्याला नेहमीच वेदनादायक ठरू शकत असतो. परंतु महत्वाचं ते काय आहे तर संघर्ष खऱ्या अर्थाने आपल्याला बलवान आणि सामर्थ्यवान बनवत असतो. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये हा देखील प्रश्न असत असतो की देव आपल्याला दुःख का सहन करायला देतोय? मग महत्वाचं काय, त्या मुलाकडून आपण शिकू शकतो की जर त्या सुरवंटांना जर आणखी थोडा त्रास होऊ दिला असता तर तो आकाशात झेपावला असता. त्याच पद्धतीने आपण ह्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे की आपण हे बघितलं पाहिजे की लोक संघर्ष करतायत, परंतु त्यांना करुणेची देखील गरज आहे. त्यांना संघर्ष करून द्यायचा आहे, पण त्याचबरोबर महत्वाचं ते काय आहे तर आपण त्यांना महत्वाचं म्हणजे भगवंताचं नाव देण्याचं आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रयत्न जेव्हा आपण करू तेव्हा सगळ्यात महत्वाचं ते काय आहे तर त्यांना कृष्ण नाम हे प्राप्त होऊ शकेल. जेव्हा आपण कालच्या एका सत्रामध्ये आपण बघितलं होतं की दूध सागराचं मंथन झालं होतं, तेव्हा सगळेजण हे भगवंताकडे जातात आणि भगवंताकडे गेल्यानंतर ते तिथे सांगतात की हे विष जे याच्यातून निघत आहे त्या विषाचं काहीतरी कोणीतरी प्राशन केलं पाहिजे आणि ते प्राशन करण्याची जबाबदारी हे शंकर भगवंत घेतात, भगवान शंकर घेतात. आणि भगवान शंकर घेऊन ते काय करतात तर ते हलाहल प्राशन करत असतात. हलाहल प्राशन केल्यानंतर अमृताचं जे काही घडा असतो किंवा जो अमृत असतं ते देवांना मिळत असतं. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्वाचं काय आहे तर आजच्या जगामध्ये सेवाभावी लोक आहेत, त्यांना मदत करायला देखील आवडत आहे, परंतु ते गरिबांना जेव्हा मदत करत असतात तेव्हा ती जी मदत आहे ती मदत ही कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता त्यांनी ती केली पाहिजे. आणि जेव्हा ते अशा पद्धतीचं जेव्हा मदत किंवा ही जी करुणा आहे ती करुणा जेव्हा करतील तेव्हाच आपण असं म्हणू शकतो की लोकांमध्ये बदल हा निश्चित घडून येईल. आणि महत्वाचं काय आहे तर सगळ्यात पहिलं म्हणजे जी करुणा करायची ती आपण आपल्या स्वतःवर करायची आहे. आणि याच्यासाठी महत्वाचं काय आहे तर आपण स्वतः आपल्या जीवनामध्ये आपण स्वतः इंट्रॉस्पेक्शन केलं पाहिजे. आपले जे चर्मचक्षू आपल्याला मिळालेले आहेत ते चर्मचक्षू कसे आहेत? आपले चर्मचक्षू जे आहेत ते चर्मचक्षू हे आपण म्हणू शकतो त्याच्यावर काहीतरी बंधन आहेत, लिमिटेशन्स आहेत. ही लिमिटेशन्स काय आहेत? कारण आपल्याला जे दिसतं त्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवतो, पण ज्या गोष्टी आपल्याला आपल्या डोळ्यासमोर घडताना दिसत असतात त्याच्या मागे पण काहीतरी पार्श्वभूमी असते, याचा विचारच आपण करत नसतो. आणि त्याचमुळे महत्वाचं आपण असं म्हणू शकतो की जे चर्मचक्षू आहेत त्या चर्मचक्षू बरोबरच आपण महत्वाचं काय की आपली ज्ञानेंद्रिय जी आहे ती ज्ञानेंद्रिय कार्यान्वित करून आपण इतरांना कृष्ण प्रेम हे देण्याचं सगळ्यात महत्वाचं काम ते करायचं आहे. आणि कृष्ण प्रेम देण्यासाठी महत्वाचं ते काय आहे तर आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, शिवाजी जन्मावा पण कुठे, तर तो शेजारच्याच्या घरामध्ये. तर याचं हे सांगण्याचं कारण काय आहे तर आपण सगळ्यांनी प्रत्येकाकडे करुणामयी दृष्टीने बघून आपण हरिनाम देण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे. तीच महत्वाची म्हणजे करुणा ही इतरांप्रती असू शकते. शिवाजी जन्मावा हा दुसऱ्या घरात म्हणजे काय तर आपल्याला सगळ्या गोष्टी श्रवण करायला ह्या आवडतात, पण महत्वाचं ते काय आहे तर हे मी स्वतः करणार नाही, कोणीतरी दुसऱ्यांनी करावं. आपण इतरांना सांगू शकतो की बाबा तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही तसं करा, आपण इतरांना सांगू शकतो. परंतु सर्वात महत्वाचं ते काय आहे तर सगळ्यात महत्वाचं हे आहे की जर कोणी एखादी व्यक्ती, ज्या व्यक्तीवर एखादा दुःखद प्रसंग जर आला असेल तर त्या व्यक्तीला आपण नक्कीच जाऊन सांत्वन करू शकतो. आणि जेव्हा ती व्यक्ती योग्य अशा ऐकण्याच्या स्थितीमध्ये असेल तेव्हा आपण एखाद्या परिस्थितीचा उलगडा करताना भगवंताचा हात कसा तिकडे असू शकतो ते आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करू शकतो. महत्वाचं ते काय आहे तर आपण सर्वात प्रथम जर एखादी कुठलीही दुःखद घटना असेल किंवा एखादा कुठलीही समस्या एखाद्या व्यक्तीच्या जीवनात येत असेल, त्यामुळे ती व्यक्ती ही जी असते ती व्यक्ती ही निराश होत असते. त्यांच्यामधला जो काही आपण म्हणतो आत्मविश्वास असतो तो ढळायला लागलेला असतो. कारण आपण जे बघत असतो ते भौतिक दृष्टिकोनातून बघत असतो आणि भौतिक दृष्टिकोनातून जेव्हा आपण बघत असतो तेव्हा आपल्याला तिकडे आपलं अपयश दिसतं आणि अपयश दिसल्यानंतर आपण हतबल होत असतो. परंतु त्या गोष्टीकडे बघण्याचा जर दृष्टिकोन हा जर आपण बदलण्यासाठी त्यांना जर मदत केली तर निश्चितच त्यांच्या जीवनामध्ये बदल घडून येऊ शकतो. आणि प्रत्येक गोष्ट ही जी आपल्या आयुष्यामध्ये घडत आहे ती का घडते आहे, तर महत्वाचं म्हणजे काय आहे, तर आपण जी केलेली काही कर्म आहेत त्या कर्मांचं जे काही फल असतं ते कधी कधी लवकर फलित होत असतं, तर कधी कधी जन्मोजन्मांचं जे काही फलित असतं ते कोणत्या वेळेला फलित होईल याची आपल्याला एक माहिती नसते, आपण त्याबाबत अज्ञानी असतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमुळे आपण केलेली जी पूर्वीची कर्म असतील, पूर्वजन्मातली कर्म असतील आणि भगवंतानी आपल्यासाठी केलेला जे काही नियोजन असेल, आपण त्याला प्लॅन म्हणतो, तो प्लॅन जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्या व्यक्तींना मदत करणं हीच त्यांच्याबद्दलची फार मोठी करुणा होऊ शकते. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण त्यांना भगवंताचा प्लॅन आपल्यासाठी काय असू शकतो, कारण बऱ्याच वेळेला आपण आपल्या ज्या काही मन, बुद्धी आणि अहंकार या गोष्टीने आपण सगळ्या गोष्टी बघत असतो, तेव्हा फक्त आपण आपल्याच दृष्टिकोनातून बघत असतो की काय माझ्यासाठी चांगलं आहे, माझ्यासाठी काय वाईट आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. परंतु सगळ्यात महत्वाचं हे आहे की आपल्या जीवनामध्ये आपण भगवंताचा हात बघितला म्हणजे काय होईल, तर भगवंत हे आपले सुहृद आहेत, आपले ते मित्र आहेत आणि ते जे करतील आपल्यासाठी ते सगळ्यात चांगलं असेल. त्यासाठीच आपण म्हटलेलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुभू माते संगोस्तव कर्मणी. याचा अर्थ आपण नेहमी असा म्हणतो की आपण कर्म करत राहायला पाहिजे आणि फळाची अपेक्षा करू नये. पण त्याच्या पुढे जाऊन हे लक्षात घेतलं पाहिजे, फळाची अपेक्षा आपण ठेवू शकतो, पण जेव्हा एखादं फळ आपल्याला मिळेल त्या फळामध्ये आपण भगवंताचा हात हा आपण बघितला पाहिजे. कारण भगवंत जे काही करतील आपल्यासाठी ते योग्य असेल हा विश्वास आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. आणि हा निर्माण कधी होईल, तर जेव्हा आपल्यावर भगवंताची कृपा होईल, आपल्यावर वैष्णवांची कृपा होईल, आपल्याला जेव्हा सत्संग लाभेल तेव्हाच ह्या गोष्टी आपल्याला शक्य होतील. आणि म्हणूनच आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं ते काय आहे, तर आपल्यावर करुणा झाली पाहिजे, आपल्यावर कृपा झाली पाहिजे. ती कोणाची, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, की ती म्हणजे संतांची. पण संतांचा सहवास हा नेहमीच आपल्याला लाभेल का? तर नाही, तो प्रत्येक वेळेला आपल्याला तो लाभेलच असं नाहीये. आणि म्हणूनच सगळ्यात महत्वाचं काय आहे तर आपल्याला सत्संग हा जो मिळतोय ती म्हणजे आपल्यासाठी एक करुणाच आहे, ती भगवंताची आपल्यासाठी झालेली एक कृपा आहे. हे जर आपण लक्षात घेतलं तर आपण यामध्ये करुणा आपल्यावर कशी झाली आहे ते आपण जाणून घेऊ शकतो. तर आज आपण इथेच थांबूया. आपण करुणा या विषयाला आपण इकडेच विराम देत आहोत आणि त्याच्या पुढचा जो गुण असेल तो आपण पुढच्या चर्चासत्रामध्ये श्रवण करूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली आपण करुणा या गुणाबद्दल. आणि हा दुसरा भागही आपण खूप छान पद्धतीने विस्तारित रूपात सांगितला की जीवनात सर्वात म्हणजे साधू संतांचा सर्वात महत्वाचा गुण करुणा आहे आणि जीवनात सर्वात मूल्यवान ठेव म्हणजे हरिनाम आहे. आणि हरिनाम मिळालं म्हणजे भगवंताची कृपा होते हे आपण सांगितलं. ज्याला सगळ्या सुविधा आहे त्याला झोप येत नाही आणि जो कष्टकरी त्याला लवकर झोप येते. याचं कारण काय? आपण सांगितलं की कष्ट, संघर्ष हे सुद्धा जीवन घडवत असतात आणि परमेश्वर आपल्याला ते संकट देत असतो. त्याचे कारण मी म्हणून आपण सांगितले. आणि आपण स्वतःवर करुणा केली पाहिजे आणि इतरांना हरिनाम देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एखाद्यावर संकट आलं तर त्या ठिकाणी जाऊन सांत्वना केली पाहिजे आणि जो त्या संकटातून सावरला की त्याला आपण हरिनाम दिलं पाहिजे. खरोखर आपण खूप छान प्रकारे माहिती दिलेली आहे. सत्संग मिळाला म्हणजे हीच करुणा आहे हे आपण शेवटी सांगितलं. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आज आपण इकडे थांबूया.
ठीक आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे
कृष्णा हरे राम हरे राम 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 हरे हरे.
भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. समस्त वैष्णव वृंद की जय. समस्त भक्त की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्ण.